आणि आता विदुरजी त्या भगवंताला हात जोडून आणि मनातल्या मनात कोपऱ्यात उभा आहे बघा हो. ज्याच्यावर परिस्थिती वाईट असते ना, त्याच्या मनातलं जे दुःख आहे ना, तो बोलून दाखवत नाही, परंतु मनस्वी जळत असतो. आणि त्याचं जे दुःख आहे ना, त्याचं जे गाऱ्हाणं आहे ना, तो त्या भगवंताजवळ मांडतो. तूच वाट दिशा तूच तूच ध्येयानंती,
तूच वाट दिशा तूच तूच ध्येयंती,
तूच वाट दिशा तूच तूच ध्येयांती,
तूच वाट दिशा तूच तूच ध्येयंती,
गती पावलांची, गती पावलांची तूच तूच चालणे, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. हे भगवंता, बघणार एकदा माझ्याकडे बघ. माझं जे दुःख आहे ना, मी हे फक्त तुलाच सांगू शकतो. ते तुझ्या जवळ ते दुःख मी व्यक्त करू शकतो, मांडू शकतो. तुझ्या व्यतिरिक्त माझ्या जीवनामध्ये कुणीच नाही. माझी पूर्णपणे तुझ्यावर श्रद्धा आहे, पूर्णपणे, अगदी पूर्णपणे.
थेंब पाण्या ठाई जैसा कण धूळ रूप,
थेंब पान ठाई जैसा कण रूप,
थेंब पाण्या ठाई जैसा कण धूळ रूप,
थेंब पान ठाई जैसा कण धूळ रूप,
तसा अंश बनलो तव मी,
तसा अंश बनलो तव मी जग ताजने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. आज आता या विदुराच्या त्या आनंदाला उधाण आलेलं होतं, आनंदाला उधाण आलं. कशामुळे आलं हो? कशामुळे आलं असेल? तुम्ही कधी कल्पना केलीत का? एखादी गोष्ट, एखाद्या गोष्टीचा तुम्ही मनामध्ये विचार करावा आणि ती गोष्ट नकळत तुम्हाला प्राप्त व्हावी, अगदी तशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. ते काय म्हणतात? श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत,
श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत.
श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत,
श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत.
रीत जीवनाची झाली, रीत जीवनाची झाली, तुला चिंतने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणी, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. सगळं हस्तिनापूर त्या ठिकाणी उभं आहे आणि त्या हस्तिनापूर त्या गर्दीतनं वाट काढत श्रीकृष्ण प्रभू परमात्मा त्या विदुर काकांजवळ जात आहेत. आणि अचानक आलेल्या कृष्णाचं तो रूप बघून विदुरांच्या लक्षात आलं नाही. आता श्रीकृष्ण भगवंत त्या विदुर काकांचा हात हातामध्ये धरतायत आणि हात हातामध्ये धरल्यानंतर आता श्रीकृष्ण प्रभू परमात्मा त्या विदुराला विचारतात, दादा कसा आहेस रे तू? अचानक आलेल्या कृष्ण मूर्तीला समोर बघून विदुरजी म्हणतात, कन्हैया बरा आहे मी, तुझ्या दर्शनाची आस होती बा, तुझ्या दर्शनाची आस होती आणि आज ती पूर्ण झाली. दादा वहिनी कशी आहे रे? बरी आहे कन्हैया, मनामध्ये इच्छा आहे की तुझं दर्शन व्हावं, तुझं दर्शन व्हावं. आता सोबत असलेल्या उद्धवजींकडे श्रीकृष्ण प्रभू परमात्मा बघतात आणि उद्धवांना भगवंत आदेश करतायत. उद्धवाला म्हणतात, उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा घर जावे.
उद्धवजी चल विदुरा घर जावे, उद्धवजी चल विदुरा.